दिनांक जानेवारी सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त wanola गावात विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, सेवा सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत कार्यालय, पशु वैद्यकीय दवाखाना व वसंतराव नाईक महाविद्यालयात ध्वजारोहण पार पडले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक, वसंतराव नाईक विद्यालयाचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती व इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी साथ राष्ट्रगान शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्लेट एक साथ तीनों तीन में धैर्य मिलेगा, धन्यवाद.
Audio Jungle.